नमस्कार मंडळी, A to Z Pallavi's Marathi रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. दोडक्याची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, आज बनवूयात दोडक्याचा खरडा. इथे पावशेर दोडका स्वच्छ धुवून घेतला आहे मी, त्याची साल काढून घेतली. दोडका लवकर शिजावा, व्यवस्थित व्हावा म्हणून आपण त्याची साल काढतो आणि ती साल तशीच फेकून देतो. पण आपल्या ज्या जुन्या आजी वगैरे होत्या ती त्या सालेपासनं पण सुंदर असा खरडा बनवायच्या. चला तर मग खरडा कसा बनवतात ते बघूयात. जो वरती साल काढून घेतली ती साल घ्यायची, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, तीन चार मिरच्या घ्यायच्यात. मिक्सरच्या जारमध्ये साल जी काढून घेतली ती साल घालायची, त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि ल आणि मिरचीचे देठ काढून घ्यायचेत आणि खुडून मिरची त्यात घालायची. खुडून घातल्यामुळे मिरची आपण मिक्सरमधनं जेव्हा काढतो तेव्हा ती व्यवस्थित निघते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे मिक्सरच्या जारमधनं आपण जेव्हा फिरवतो तेव्हा मीठ घातल्यामुळे त्याची दरदरीत अशी पेस्ट तयार होईल. मूठभर शेंगदाणे घालायचेत आणि याची दरदरीत अशी पेस्ट बनवून घ्यायची. खूप बारीक अशी पेस्ट बनवायची नाही, ठेचाकरता बनवतो ना अगदी तशीच आपल्याला इथे पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये एक उबळी तेल घालायचे. तेल थोडंसं जास्तच घालायचे कारण आपण ठेच्यासारखं याला वरतून कच्चं तेल घेणार नाही आहेत. पोह्याचा एक चमचा मोहरी घालायची, मोहरी पण जास्त घालायची म्हणजे ती दाताखाली आल्यानंतर छान लागते. मोहरी तडतडली की पोह्याचा एक चमचा जिरे घालायचेच. जिरे छान तडतडले, त्याचे दोन भाग झाले, थोडंसं लालसर झालं की पोह्याचे दोन चमचे तीळ घालायचे. त्यानंतर खरडा घालायचा आहे आणि एक तीन ते चार मिनिटाकरता मंद आचेवर थोडासा कोरडा होईपर्यंत खरडा छान परतवून घ्यायचा. तर तयार झाला इथे मस्त कुरकुरीत असा खरडा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि आता आपण बघूयात दोडक्याची चटणी कशी बनवतात. आपण रेग्युलर दोडक्याची चटणी बनवतो, पण माझ्या पद्धतीने दोडक्याची चटणी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप खमंग होईल. साधाच पदार्थ आहे पण बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी असली की भाज्यांना छान चव येते. ज्या कढईमध्ये खरडा बनवला होता ना त्याच कढईमध्ये आपण दोडक्याची चटणी बनवूयात. अर्धी उबळी तेल घातलंय, तेल कमीच घालायचंय. तेल कडकडीत गरम झालं की त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे आणि जिरे तडतडले की असेल तर कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक मीडियम आकाराचा कांदा घातला आहे. कांदा एक ते दोन मिनिटाकरता लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ होऊ द्यायचा, जास्त लाल नाही होऊ द्यायचा, कारण आपण जेव्हा नंतर आपण जेव्हा दोडका परतवतो त्यातही कांदा छान परतवला जातो. त्यानंतर लसणाची पेस्ट घालायची, एक मिनिटाकरता व्यवस्थित मिक्स करून छान परतवून घ्यायची. एक मिनिटाकरता लसणाची पेस्ट परतवून घेतली की त्याचा छान सगळीकडे सुगंध लागतो. त्यानंतर लगेच दोडक्याच्या बारीक चिरून घेतलेल्या फोडी घालायच्या. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की हळद घालायची, जिरेपूड घालायची, धनेपूड घालायची आणि तिखट घालायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटाकरता दोडका छान आपल्याला इथे वाफवून घ्यायचा. दोडका वाफवताना थोडंही पाणी घालायचं नाही आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं, चटणीची चव निघून जाते. जेव्हा आपण कोरड्या भाज्या बनवतो तेव्हा वाफेवरच त्या भाज्या बनवाव्यात, म्हणजे त्या छान बनवल्या जातात. बनवताना थोडासा वेळ जास्त लागतो.
पण त्याच्या त्याला जी चव आलेली असते ती एकदम छान असते. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो इथे घालायचा, व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. परत झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटाकरता छान वाफवून घ्यायचं. टोमॅटोच्या फोडी शेवटी घालाय घातल्यात आपण, कारण हे बघा टोमॅटोला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये राहिलेला दोडका जो असतो, थोडासा शिल्लक शिजायचा जो राहिलेला दोडका असतो तो टोमॅटोच्या पाण्यामध्ये शिजतो. त्यानंतर पोह्याचे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचा, व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. तयार झाली आपली दोडक्याची चटणी. तर ही चटणी अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. थोडाही पाण्याचा शिपकारा किंवा पाणी न घातल्यामुळे दोडक्याच्या चटणीला मस्त अशी चव आलेली असते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि दोडक्याचा खरडा आणि दोडक्याची चटणी नक्की बनवून बघा. धन्यवाद.